नेवासा तालुक्यातील भूलोकी स्वर्ग म्हणून ओळख असलेले श्री क्षेत्र देवगड देवस्थान येथे दत्त जयंतीच्या निमित्ताने जिल्ह्याभरातून तसेच जिल्ह्याच्या बाहेरील भाविक भक्तांनी श्री दत्तात्रय भगवंताचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी पुरोहितांच्या माध्यमातून विधिवत पूजा तसेच होम हवन करण्यात आले. भगवान दत्तात्रयांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्री क्षेत्र देवगड देवस्थानचे महंत गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज तसेच उत्तराधिकारी स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शन आणि शुभाशीर्वादाने यज्ञ मंडपामध्ये होम हवन पार पडले. सकाळच्या वेळी दत्त भगवंताची आरती तसेच अभिषेक करण्यात आला. तसेच प्रवरा नदीच्या तीरावरती जाऊन पुरोहितांच्या हस्ते दत्त भगवंताच्या मूर्तीला तसेच सद्गुरू किसनगिरी बाबांच्या प्रतिमेला जलाभिषेक करण्यात आला. परिसरात विद्युत रोषणाईमुळे सर्वत्र लखलखाट बघायला मिळाला. दरम्यान सायंकाळी श्री दत्त जन्माचा उत्सव साधू महंतांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. सध्या परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले असून खेळणी, खाऊ, सौंदर्य प्रसाधनांची दुकाने, अष्टगंध, तुळशी माळांची दुकाने तसेच खाद्यपदार्थांचे दुकाने मोठ्या प्रमाणात थाटण्यात आली आहेत. प्रतिनिधी मंगेश निकम, MY NEWS, Nevasa.